हॅलो नमस्कार, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज आपण तांदळामध्ये मूग मिक्स करून असा पोटभरीचा नाश्ता बघणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ कुठलाही चालेल, शक्यतो रेशनिंगचा तांदूळ वापरायचा. तर मी इथे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता आपल्याला एक वाटी पांढरी उडीद डाळ मिक्स करायची आहे. तर एक वाटी पांढरी उडीद डाळ मी घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण इथे एक वाटी मूग घेणार आहोत. तर हिरवे मूग, तुम्हाला माहिती आहे मुगामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. तर एकदा तुम्ही असा नाश्ता बनवला तर घरचे बघा सारखेच बनवायला लावतील आणि अगदी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. तर नाश्ता जर केला तर जेवण करायची गरजच पडणार नाही. आता हे मी स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुतलं आणि पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा चांगलं पाणी घालून ठेवायचं आहे. तर हे सात ते आठ तासांसाठी भिजत घालायचं आहे. तर आता इथे मी सकाळी भिजत घातलेलं आहे हे स्वच्छ धुवून आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवून आपल्याला सात ते आठ तासांसाठी भिजू द्यायचं आहे. आता भिजल्यानंतर मी इथे रात्रीच्या वेळेला बघा हे तुम्हाला मी दाखवते की सात ते आठ तास झालेले आहेत आणि आता इथे बघा हे अशा पद्धतीने भिजलेलं आहे. तर भिजल्यानंतर आता हे आपल्याला मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं. आता हे पाणी मी चांगलंच घातलेलं आहे त्यामध्ये, त्यामुळे त्यातलंच पाणी आपण थोडंसं ॲड करायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे आणि चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर असं तुम्ही टिफिनला लहान मुलांना वगैरे डब्याला देऊ शकता आणि तुम्हीही असं बघा नाश्त्यामध्ये घेऊ शकता. अगदी हेल्दी ब्रेकफास्ट होतो. पुन्हा तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर तुम्ही असं हेल्दी वेगवेगळा नाश्ता बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मूग भरपूर प्रमाणात घातले तर प्रोटीन आपल्याला भरपूर मिळतं शरीराला आणि आपण असा हेल्दी नाश्ता तुम्ही हवं तर वेगवेगळ्या प्रकारचा हा नाश्ता तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेलाच आहे, जवळपास मी नाश्त्याचे तुम्हाला तीन प्रकार दाखवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवायचं आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पूर्ण ते बारीक करून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालते. काही वेळेला काय होतं, तुम्ही जास्त पाणी घालाल तर ते मिक्सर जारमधून बाहेर येतं, त्यामुळे थोडंसंच पाणी बेताने घालायचं आहे. आणि आता बारीक करून घेतलेलं आहे मी. तर बारीक करून घेतल्यानंतर बघा त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहे. तर जास्त पण आपल्याला अगदी पातळ करायचं नाही आहे, तर थोडं पाणी घालून आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे मी, तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकताय बघा.
आणि पूर्ण हे मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला ओव्हरनाईट हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर हे मी पूर्ण चमच्याने एकाच डायरेक्शनने फिरवून मिक्स करून घेते बघा. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ठेवायची आहे. जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे, जास्त पातळ बनवायचं नाही आहे. तर आता यावर मी झाकण ठेवलं आणि ओव्हरनाईट मी असंच ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकताय दुसरा दिवस तर छान असं फर्मेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय बघा. आता थंडीचे दिवस आहेत तरी एवढं छान फर्मेट झालेलं आहे आणि मी तुम्हाला चमच्याने दाखवते. तर मस्त फर्मेट झालं आहे. फर्मेट जेव्हा चांगलं झाल्यानंतर मग नाश्ता छान बनतो. तर आता हे आपल्याला एका डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी थोडं बॅटर यातलं काढून ठेवते, मला थोडं जास्त प्रमाणात वाटते त्यामुळे मी हे थोडंसं एका भांड्यामध्ये काढून ठेवते. आणि जेवढं तुम्हाला बनवायचं आहे नाश्ता तेवढंच त्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तर आता यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा सोडा ॲड करायचा आहे. तर खायचा सोडा मी इथे हाफ टीस्पून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एका डायरेक्शनने व्यवस्थित चमच्याने थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर जर खूप तुम्हाला घट्टसर वाटलं तर थोडं पाणी ॲड करायचं आहे. याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. तर हे बघा चमच्यावर मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आता इथे मी तुम्हाला दाखवते, पहिला आपण नाश्त्याचा प्रकार इडली बनवतोय. तर आता ही मुगाची इडली, तर इथे इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि इडली प्लेटला इथे मी तेल लावून घेतले. तर पाणी चांगलं उकळी आणून घ्याय आणून घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर इडली पात्राला तुम्ही इथे प्लेटला तेल लावून त्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित चमच्याने घालायचं आहे, बाहेर अगदी येईल एवढं घालायचं नाही आहे. म्हणजे इडली चांगली फुगल्यानंतर छान स्पॉन्जी आणि अगदी सॉफ्ट होते बघा, मी तुम्हाला दाखवतेच. तर ही मुगाची इडली फै पहिला प्रकार नाश्त्याचा हा. तर आता इथे वाफ जाऊ द्यायची नाही म्हणून मी त्यावर एक खलबत्ता ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी चटणी करून घेतली. आता खोबऱ्याची चटणी तुम्हाला माहीतच आहे कशी करायची, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओला नारळ त्याचे चिप्स करून घेतले, मिक्सरला ग्राइंड करून घेतलं, त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. ते ग्राइंड करून घेतल्यानंतर इथे आपण तडका देतोय. तर आता तेलामध्ये बघा जिरी मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर सात ते आठ इथे कढीपत्त्याची पानं घेतली, थोडासा हिंग टाकायचा आहे आणि थोडी थोडीशी साखर टाकायची आहे. तर साखरेने चव छान येते. आणि त्यानंतर चांगली आपल्याला ही फोडणी तयार करून त्यावर आपल्याला घालून घ्यायची आहे. तर खोबऱ्याच्या चटणी, आता खोबऱ्याच्या चटणीलाही तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. तर अशी ही खोबऱ्याची चटणी करायची आहे, चवीला खूप छान लागते, अप्रतिम होते अगदी. चटणी तयार झालेली आहे. आता हा इडलीचा कुकर बघा आपण इथे पंधरा मिनिटासाठी इथे स्टीम व्हायला ठेवलेलं होतं. तर इथे थोडंसं मी सुरीचं टोक घालून बघितलं तर स्पॉन्जी इडली झालेली आहे.
आता तुम्ही बघू शकता बघा इडली प्लेटची अगदी प्लेन इडली निघालेली आहे, म्हणजे कुठेही चिकटलेली नाही आणि अगदी परफेक्ट तयार झालेली आहे, सॉफ्ट आणि अगदी स्पॉन्जी. तर अशी ही मुगाची इडली तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता, तुम्ही हेल्दी ब्रेकफास्ट असा करू शकता. तर खूप हेल्दी ब्रेकफास्ट आहे, म्हणजे मूग घातल्यानंतर आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं. आता दुसरा प्रकार, त्यामध्ये मी कांदा पुन्हा टोमॅटो बारीक एकदम बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आणि एक शिमला मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही अजूनही काही भाज्या गाजर वगैरे असेल तर तेही तुम्ही त्याच्यामध्ये बारीक कापून घालू शकता. थोडी कोथिंबीर वगैरे घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून घेतल्यानंतर इथे आप्पे पात्र गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. थोडं तेल असं मी ब्रशने लावून घेते आणि त्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर हे आप्पे दुसरा प्रकार, एवढं छान अगदी हेल्दी नाश्ता तयार होतो. यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या घालू शकता, फरसबी घालू शकता, कोबी, टोमॅटो, शिमला मिरची, खूप काही तुम्ही त्याच्यामध्ये भाज्या घालू शकता बारीक कट करून. अगदी हेल्दी, लहान मुलांना तुम्ही असा डब्याला वगैरे टिफिनला देऊ शकता हा नाश्ता बनवून. तर आणि ते आवडीने खातात, वेगळा काहीतरी नाश्त्याचा प्रकार असेल तर. तर आता हे आप्पे आपल्याला स्टीम व्हायला ठेवायचं आहे, त्यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि तुम्हाला दिसतंच आहे व्हिडिओमध्ये. आता अगदी आणि अगदी झटपट होतो, फार वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटांमध्ये बघा आप्पे तयार होतात. तर ते आपल्याला पूर्ण हे जे वरचं बॅटर टाकल्यानंतर पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे पीठ चिकटत नाही, ते बॅटर चिकटलं जात नाही इडली पात्राला किंवा आप्पे पात्राला. त्यामुळे पूर्ण असं झाल्यानंतरच आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत आणि खालू खालची बाजू पण व्यवस्थित आपल्याला ती होऊ द्यायची आहे. तर आता हे सगळे मी पलटी करून घेते. तर असं तुम्ही वेगवेगळा हेल्दी ब्रेकफास्ट करू शकता. यामध्ये तुम्ही अजून पालक वगैरे पण बारीक चिरून कट करून कोथिंबीर असं घालू शकता, हिरव्या पालेभाज्या. खूप हेल्दी नाश्ता होतो आणि तसेच प्रोटीन पण भरपूर प्रमाणात मिळतं आपल्याला. तर आता हे मी पूर्ण पलटी करून घेतले, तर तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि तेल पण फारसं लागत नाही, फक्त इडली पात्राला किंवा आप्पे पात्राला थोडंसं ब्रशने लावून घ्यायचं. आता हा नाश्त्याचा तिसरा प्रकार. तर आता इथे मी कढई एक तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि जे बॅटर होतं त्यामध्ये आपण भाज्या मिक्स केलेलं होतं, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, तर त्यामध्ये तेलामध्ये तुम्ही थोडेसे तीळ किंवा जिरी मोहरी टाकू शकता. तर मी इथे ते तीळ ॲड केलेले आहेत बॅटरमध्ये आणि तेच मी त्यामध्ये घालून घेतलं बॅटर. आणि एक दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला झाकण ठेवून फक्त तीन मिनटं होऊ द्यायचे आणि वाफेवरच ते असं पूर्ण झाल्यानंतर आपण पलटी मारायचं. तर ते एक जम्बो इडली तयार झालेली आहे. असे नाश्त्याचे तीन प्रकार केले. सांबर तुम्ही बघू शकता, इथे मी तिन्ही डाळी मिक्स केलेल्या आहे. सांबर कशा पद्धतीने करते अगदी हॉटेलसारखं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. मूग, मसूर, तूर डाळ तिन्ही डाळी मिक्स केल्या. त्यामध्ये तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या भाज्या घालायच्या आणि डायरेक्ट कुकरला फोडणी देऊन सांबर मसाला वगैरे, कांदा, टोमॅटो, जिरी, मोहरी, कढीपत्ता, तमालपत्र, पुन्हा सांबर मसाला एव्हरेस्टचा, लाल तिखट, हळद पावडर हे सगळं घालून अगदी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये परफेक्ट असं सांबर तयार होतं. सांबर झालं, चटणी झाली, इडली झाली, त्याचबरोबर अप्पे झाले आणि जम्बो इडलीही तयार झालेली आहे. तर असा तुम्ही हेल्दी ब्रेकफास्ट तुम्ही टिफिनलाही देऊ शकता लहान मुलांना किंवा तुम्हीही करू शकता. अगदी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. घरातले सगळे आवडीने खातील आणि खुश होतील. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.